कित्येक लोक असं म्हणतात की मला चोरी करण्याची प्रेरणा परमेश्वर देतो. अरे म्हणजे तू खरा आणि परमेश्वर चोर असं तुझं म्हणणं आहे? परमेश्वर अशी प्रेरणा देतो का? परमेश्वर तर चोरी करण्याची प्रेरणा देणारच नाही, चोरी न करण्याची प्रेरणा सुद्धा देणार नाही. तो काय म्हणून तुम्हाला प्रेरणा देऊन चोर ठरेल? कायदा काय सांगतो? चोराला चोरी करण्याची जो प्रेरणा देतो तो चोर. परमेश्वर अशा गोष्टीमध्ये हात घालत असेल का? तो तर ज्ञाता, दृष्टा आणि परमानंदी आहे. सर्वच पाहतो, सर्व समजतो. मग अशी प्रेरणा कशी काय असेल? अरे ही तर आतून चोरी करण्याची ग्रंथी फुटते तेव्हा तुला चोरी करण्याचा विचार येतो. जर मोठी ग्रंथी असेल तर पुष्कळ विचार येतो आणि चोरीसुद्धा करून घेतो आणि नंतर सांगतो की मी किती चलाखीनं चोरी केली. असं सांगतात की चोरीच्या ग्रंथीला खाद्य मिळते असं बोललं तर पोषण मिळालं म्हणजे नवं बी पेरलं गेलं आणि ही चोरीची ग्रंथी मग मोठमोठी होत जाते. आणि दुसरा चोर असतो तो चोरी करतो खरा, परंतु त्याला आतमध्ये बोचते, डासते की ही फार वाईट गोष्ट आहे, असं नको करायला. पण करणार काय? पोट भरण्याकरता सर्व करावे लागते. पण तो हृदयपूर्वक पश्चाताप करतो, त्यामुळे त्याच्या मनातल्या चोरीच्या ग्रंथीस पोषण मिळत नाही आणि पुढील जन्माकरता चोरी करू नये अशा तऱ्हेचं बी पेरतो, म्हणजे पुढच्या जन्मात तो चोरी करणार नाही. आपलं मन जे काही संकल्प विकल्प करते त्याचे फोटो पडतात.
त्याची मूळ प्रतिमा निगेटिव्ह असते आणि त्याचे कोणत्याही वेळी रूपांतर होते तेव्हा ते चित्र पडद्यावर दिसतं. सिनेमामध्ये आपण जे फिल्म पाहतो तीन तासानंतर दी एंड होते, ती समाप्त होते, अशी फिल्म आहे. पण मनाची फिल्म ही समाप्त होणारी नाही. हिचा तर जेव्हा शेवट होतो तेव्हा मोक्ष होतो. म्हणून कविराज नवनीत सांगवीने औरंगाबादमध्ये एका टॉकीजच्या उद्घाटनच्या समारंभाला असं गीत गायलं होतं, तीन घंटे का फिल्म दिखावा दुनिया भर में चलते हैं, किंतु मन की फिल्मों का the end मोक्ष को ही कहते हैं. हे लोक तर मनाला वश करण्याकरता निघाले आहेत. न आवडणारी फिल्म बघतात, जेव्हा न आवडणारं दृश्य आलं तर हिला कापा हिला कापा असं म्हणतात. अरे ती कशा रीतीनं कापल्या जाईल? इथे तर फिल्म तयार होतानाच नीट सावध राहायला पाहिजे होतं ना. मन ही तर फिल्म आहे. फिल्ममध्ये जे जे दाखवले जाते ते बघावयाचे आणि समजावून घ्यायचे. ती बघताना रडायचं किंवा हसायचं नसतं. कित्येक वेळा तर फिल्ममध्ये एखाद्याची बायको मरून गेली असं बघितलं तर लोक खुर्चीत बसून बसून मुसमुसतात, रडतात, जणू काय यांचीच बायको मेली. अरे हे फिल्म बघताना रडायचं नसतं, ही तर फिल्म आहे.